बरीचशी लोक विनोदाचं ताक घेऊन जातात आणि आलेलं लोणी तत्वाचं इथं टाकून जातात आणि बाहेर लोकांना ताक वाटीत फिरतात, घ्या. ज्या ताकाचा काडी मात्र उपयोग नाही, लोणी आम्ही तिथं लाथाडून आलोय साहेब, कशासाठी कीर्तनाला गेलो? हेच थोर भक्ती आवडते देवा. एक एक शब्दावरती काय तुकोबा वजन ठेवतात महाराज. वा रे वा, तुकोबांसारखा संत म्हणजे, म्हणून तुकोबांचं वर्णन तुका झालासे, सगळ्याचा कळस म्हणजे तुकोबा आहेत. म्हणून जगद्गुरु पदावरची तिसरी व्यक्ती तुकोबा आहेत. पहिली गोपालकृष्ण, दुसरे आद्य शंकराचार्य जगद्गुरु आणि क्रमांक 3 जगद्गुरु तुकोबा आहे. आणि स्वयंघोषित नाही बरं, मला जगद्गुरु म्हणा असे बरेच आहेत, मला जगद्गुरु म्हणणारे बरेच आहेत, किती आले आणि किती गेले महाराज. पण ज्यांना लोकांनी जगद्गुरु म्हणावं आणि ज्यांना न्यायला प्रत्यक्ष भगवंतानी यावं. वैकुंठी गेलेली माणसं फार कमी महाराज, त्यातले तुकोबा आहेत तुमचे आमचे. पहिल्याच शब्दावरती त्यांनी एक फार सुंदर वजन ठेवलं, हे ची. इथून सुरुवात आहे अभंगाची. च हा विषय तिथेच येतो जिथे खात्री असते किंवा आग्रह असतो. आग्रह म्हणजे आज मी कीर्तनासाठी एकच दिवस गावात आलो आहे बरं, त्यामुळे व्यवस्था माऊलींच्या आमच्या सासरवाडीत आहे. सासरवाडीत व्यवस्था म्हणजे काय विचारता, आता पुढल्या वर्षी काही बोलायचंच नाही. मजा आहे तुमची आमची. 30 तीन तयार ठेवा बरं पुढल्या. हो, आम्ही म्हणतो नाही का धोंड्याचा महिना, घरामध्ये काय लगबग, आला आला धोंड्याचा महिना आला, त्यात हा धोंड्या, हा म्हणजे आम्ही पण धोंडेच. च हा विषय तिथे आहे जिथे आग्रह आहे, खात्री आहे, विश्वास आहे. 4 दिवस बुवा गावामध्ये आला, कीर्तनकार महाराज आला गावामध्ये, 2 दिवस ओळख झाली आणि कीर्तनाहून जाताना सांगितलं, महाराज या बरं का चहाला उद्या. आणि दुसरा सांगून गेला, महाराज उद्या दुपारी जेवायला यायचंच, गाडी घेऊन येतो दुपारी. अर्थ कळला का मी काय सांगितलं? पहिला म्हणतो चहाला या, म्हणजे दुधाण्यांच्या सासरवडीत चांगला मिळत नसेल, मिळतो चांगला हा, त्याचं म्हणणं असं म्हणजे या जमलं तर, तिथं मिळत नसेल तर आम्ही बरा देतो तुम्हाला. पण दुसरा काय म्हणतो, काही झालं तरी उद्या दुपारी जेवायला. च महत्वाचं आहे बघा. तसा.